राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आज नांदेड येथे आले असता त्यांचा नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते माधव पावडे यांच्या वतीने जेसीबीच्या साहाय्याने फुलाची उधळण करत स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी आमदार मोहन हंबर्डे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नांदेड आगमनानिमित्त नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं व माझ्या सर्व टीमच्या वतीने इथं आमचं भव्य दिव्य राजकारणात येथे स्वागत झालेलं असून तुम्ही बघताय, राष्ट्रवादीचा या जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष भविष्यात राहील. आज जे हे चित्र आहे दादांच्या स्वागतासाठी, आज तुम्ही स्वतः बघितलं आहे. या अजितदादाचं नेतृत्व या जिल्ह्यानं आम्ही सर्वांनी मान्य केलं आहे आणि येणाऱ्या काळात याच्यापेक्षा मोठे कार्यक्रम अजितदादा पवार यांचे नांदेड जिल्ह्यात पाहायला मिळतील आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नंबर 1 राष्ट्रवादी पक्ष राहील अशा मला पाहिजे.